खर तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले, पण एक गोष्ट लई खरी बोलले. कुठली? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री एक गोष्ट खरी बोलले. ते बोलताना म्हणाले, इनका नारा सबका साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि त्यानंतर या सगळ्या सातबाऱ्यांच्या बंचवर माझं लक्ष गेलं. एवढा जर सातबारा, एक, दोन, तीन, एकशे चौऱ्याऐंशी सातबाऱ्याचा बंच आहे. आणि त्यामुळं माननीय योगी आदित्यनाथ जे म्हणाले ते अगदी खरंय. इनका एक ही नारा, कॉन्ट्रैक्टर का साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे, बंच बघितल्यानंतर भोसरी वाचवा, तुतारी वाजवा, सातबारा वाचवा, तुतारी वाजवा, ही महत्वाची गोष्ट भोसरीमध्ये आज तयार झालेली. हा? बकासूर. म्हणजे महाभारतातली जी गोष्ट होती, माझ्या माता भगिनी सांगत असेल बकासुराची गोष्ट. आता बकासूर असा होता, गाडाभर अन्न खायचा आणि घेऊन गेलेल्या माणसालाही खायचा. बकासूर त्या काळी पुराणात होऊन गेला, पण प्रवृत्ती मात्र गेली नाही. आणि मग कचरा चालतोय, भंगार चालतंय, सातबारे चालतायत, मलिदा चालतोय. आणि भोसरीमध्ये दुर्दैवानं लहान पोरांचे गाणं लई गाजतं, रिंगा रिंगा रोजेस. म्हणजे सगळ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये सगळ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये रिंगा रिंगा roses, pocket full of posies, हाश्या हुश्या, आता आमदार फेल्ड आउट. ही ताकद तुम्हाला करायची. माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन जेव्हा आपल्याला सांगत होते, आपल्याला शिकवत होते, आणि जेव्हा याच्याकडे माझी नजर जात होती तेव्हा हाच प्रश्न पडला, स्वतःला म्हणणारे भगवाधारी इतके का असतील भ्रष्टाचारी? म्हणजे स्वतःला म्हणणारे भगवाधारी इतके का असतील भ्रष्टाचारी, हा प्रश्न पडतो. आणि मग भोसरी विधानसभेमध्ये मी खरं तर वैयक्तिक टीका कधीच करत नाही, पण ज्या गोष्टी समोर आहेत काळ्या पांढऱ्या त्याच्याविषयी काय बोलणार?
म्हणजे जर एक विद्यमान आमदार व्यासपीठावरून वीस तारखेनंतर बघून घेतो अशी जर भाषा वापरत असतील तर माझ्या माता मावल्या बसल्यात, माझ्या माता मावल्यांना माहितीये, माझ्या माता मावल्या लेकरांना कायम शिकवत असतात, बाबा उतू नको मातू नको, गर्वाचं घर खाली झाल्याशिवाय राहत नाही. हा तुमचा संस्कार. पण तरी सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आले आणि मग आता काय सांगायला लागले? कारण सुरुवातीला या भारतीय जनता पक्षावाल्यांनी केलं काय, यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला गालबोट लावण्याचं पाप केलं. आतापर्यंत आपल्याला माहित होतं चप्पल विकत घेता येते, शर्ट विकत घेता येतो, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात. पन्नास खोके एकदम ओके दाखवलं कुणी? भारतीय जनता पक्षावाल्यांनी दाखवलं. दोन मराठी माणसांनी तयार केलेले पक्ष फोडले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला. कशासाठी फोडला? गप्पा सांगितल्या जातात विकासासाठी फोडला. पण मग प्रश्न विचारावासा वाटतो, दोन हजार चौदा साली हेच भारतीय जनता पक्षावाले गळ्यात टाळ घालून टाळ कुटत हिंडत होते, सोयाबीनला सात हजार भाव द्या सांगत होते. दोन हजार चौदाला पेट्रोल होतं सत्तर रुपये, चोवीस ला झाले एकशे पाच रुपये, डिझेल झाले दुप्पट, डीएपी ची बॅग गेली साडेचारशे ची साडे सतराशे ला, आणि सोयाबीनचा भाव पाच हजार आठशे होता, तो आज तीन हजार दोनशेचा भाव आहे. जर विकासासाठी भारतीय जनता पक्षाने दोन पक्ष फोडले, चिन्ह पळवली, पक्ष पळवले, तर महाराष्ट्रातले आठ शेतकरी दररोज आत्महत्या करतायत. दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी दरवेळी उचलावी लागते, दर महिन्याला उचलावी लागते. दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जातं, दोनशे शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होतात. हा कुठला विकास, हा प्रश्न विचारावा लागतो. वेदांता फॉक्सकॉन जातो, टाटा एअरबस जातो, बल्क ड्रग पार्क जातो, हे सगळं आमच्या हातून जातं. माझ्या तरुणांच्या हातात रोजगार जातो. हा कुठला विकास, हा प्रश्न विचारावा लागतो. आणि मग विकासावर काहीच बोलता येणार नाही. मग घाईघाईने भारतीय जनता पक्षावाले म्हणतात लाडकी बहीण. पण सगळ्यांना माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी, म्हणून या महायुतीला दोन महिन्यासाठी बहीण झाली होती लाडकी. पण चाय पर शुरू हुई सरकार, गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी पंद्रह लाख की, पंद्रह सौ में कैसे सिमट गई? इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में न झोंके. आपको गद्दारी के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके. पण गमतीचा भाग सोडून द्या, ही सरकारची जी नीती आहे, या सरकारची जी नियत आहे, ही एका हाताने दिल्यासारखं दाखवायचं, दहा हाताने काढून घ्यायचंय. मुख्यमंत्री येऊन सांगायला लागले, बटेंगे तो कटेंगे.
सांगतोय कोण? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, ज्यांचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरण्यासाठी आमच्या महाराष्ट्रात येतो. म्हणजे तुमच्या उत्तर प्रदेशातल्या तरुणांचा जर रोजगार बघितला तर तिथल्या रोजगाराचं आंदोलन बघा, तिथल्या झाशीच्या हॉस्पिटलमध्ये दहा बालकं मृत्युमुखी पडली आग लागली म्हणून. आणि इथे येऊन तुम्ही सांगताय बटेंगे तो कटेंगे. तो माननीय उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना हेच सांगू इच्छितो की बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज तुमच्या उत्तर प्रदेशातल्या गंगा यमुनेकाठच्या भुसभुशीत मातीत उगवत असेल. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र घेऊन बारा बलुतेदारांचं सोळा अलुतेदारांचं स्वराज्य निर्माण केलं, तो हा महाराष्ट्र आहे. इथं बचेंगे तो और भी लढेंगे हा आमचा नारा आहे, ही आमची ताकद आहे. इसलिए हम जुड़ेंगे और जीतेंगे. त्यामुळे एवढीच विनंती करतो, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, ही निवडणूक महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्म जागवण्याची आहे आणि त्यासाठी ही विनंती करायला आलो. इथं फक्त अजित गव्हाणे उभे नाहीत, ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी गेली पंचावन्न साठ वर्ष या महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी रक्ताचं पाणी केलं, त्या आदरणीय पवार साहेब अजित भाऊंच्या रूपानं इथं उभे आहेत. आणि त्यामुळे एवढीच विनंती करतो का तुतारी अशी वाजवा, तुतारी अशी वाजवा का कमळाला पाकळी शिल्लक राहता कामा नये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. सात बाऱ्यांवरची ताबेमारी आता पाठवा घरी, टँकर माफियांना आता पाठवा घरी. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय.